बंगाल चौकीमध्ये मोकाट जनावरांवर ॲसिड हल्ला. बंगाल चौकी इथं मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरं सोडलेली असतात. काल रात्री अज्ञात समाजकंटकांनी सहा ते सात मोकाट जनावरांवर ॲसिड फेकून हल्ला केला. त्यामुळं तिथलेही जनावरं जखमी झाली आहेत. काही जनावरांची प्रकृती गंभीर आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं ते तिथे जमा झाले होते. मनपा कर्मचाऱ्यांनी जखमी जनावरांना औषधाची फवारणी करून इतर उपचार केले. या परिसरात अनेक वर्षापासून मोकाट जनावरं आणि कुत्र्यांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे. यामुळे परिसरातून जाताना नागरिकांना भीती वाटते. अनेक वेळा मोकाट जनावरांची झुंज तसंच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना कुत्री चावत असल्यामुळं नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. महानगरपालिकेनं या मोकाट जनावरांचा आणि कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
आज बंगाल चौकी येथे मोकाट, खूप मोकाट मोठा मोकाट जनावर आहेत आणि कोणीतरी अज्ञात माणसानी या जनावरांवर ॲसिड प्रयोग केलेला आहे. कमीत कमी सहा ते सात जनावरांवर ॲसिड टाकण्यात आलेलं आहे. हे कृत्य चांगलं नाही. महापालिकेचे लोक येऊन त्यांना इंजेक्शन आणि स्प्रे मारून गेले, पण कुठलाही महापालिकेचा अधिकारी, कुठलाही त्यांचा माणूस हा मोकाट जनावरं इथून काढण्यासाठी आलेला नाही. इथं कमीत कमी पन्नास एक मोकाट जनावरं रोज रात्री सकाळपासून इथं असतात. अख्ख्या ट्रॅफिकला त्याचा त्रास होतो. रात्री कमीत कमी तीस ते चाळीस कुत्रे आहेत इथं, मोकाट कुत्रे, जे लोकांना इकडून जाऊन येऊन देत नाही. बहुतेक लोकांना चावलंय.
हो हो बरोबर आहे.
त्यामुळं कुत्रे आणि या जनावरांचा महापालिकेने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी आमची नगरकरांची, बंगाल चौकी येथील रहिवाशांची मागणी आहे.
इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सीज. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सीज. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगविख्यात ब्रँड्स उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती. Refrigerator, air conditioner, cooler, washing machine यासारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agencies, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.